दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म अठराशे बारा आणि मृत्यू अठराशे शेहेचाळीसमध्ये झाला आहे. त्यांचा मृत्यू हा एकतीस जुलै अठराशे शेहेचाळीसमध्ये झाला आहे. जन्म, जांभेकरांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील पोंभुर्ले येथे झाला आहे. त्यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बारा रोजी झाला. पूर्ण नाव बाळ गंगा गंगाधर शास्त्री जांभेकर. आईचे नाव होते सगुणाबाई. त्यांनी आत्मसा आत्मसात केलेल्या भाषा बघा: संस्कृत, इंग्रजी, गुजराती, बंगाली, फारसी, मराठी, लॅटिन, फ्रेंच, हिंदी, कन्नड आणि तेलुगू. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे डेप्युटी सेक्रेटरी म्हणून जांभेकरांना ओळखलं जातं. आयोग विचारतं, लक्षात ठेवा. म्हणून अठराशे तीसमध्ये नियुक्ती झाली होती. तीनशे रुपये त्यांना पगार होता. अठराशे बत्तीसमध्ये सरकारच्या वतीने अक्कलकोटच्या रा युवराजाचे शिक्षक म्हणून त्यांनी जांभेकरांसाठी विचारलं जातं, अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक कोण होते? तर जांभेकर होते. एज्युकेशन इन्स्पेक्टर म्हणून मुंबई इलाक्यातील प्राथमिक शाळेचे निरीक्षक करण्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात होते. लक्षात ठेवा, मुंबई इलाक्यातील प्राथमिक शिक्षक म्हणजे प्राथमिक शाळांचे निरीक्षण करण्यासाठी एज्युकेशन इन्स्पेक्टर म्हणून जांभेकरांची नेमणूक करण्यात आली होती. त्यांच्या प्रेरणेने प्रभाकर आणि उपदेश सॉरी त्यांच्या प्रेरणेने प्रभाकर व उपदेश चंद्रिका ही नियतकालिके निघाली होती. ग्रंथ: पुनर्विवाह प्रकरण, बालव्याकरण, हिंदुस्थानचा इतिहास, सारसंग्रह, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, इंग्लंडचा इतिहास, ज्योतिषशास्त्र, नीतिकथा, ज्ञानेश्वरीचे पाठभेदासह संपादन आणि शून्यलब्धी. मराठी भाषेतील पहिले त्यांचं पुस्तक होतं शून्यलब्धी. हे काही महत्त्वाचे ग्रंथ त्यांचे लक्षात ठेवा, जसं की बा हिंदुस्थानचा इतिहास असेल, सारसंग्रह, पुन्हा हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, ज्ञानेश्वरीचे पाठभेदासह संपादन आणि शून्यलब्ध. वृत्तपत्र विषयक कार्य बघा. दर्पण. जांभेकरांना मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक म्हणून ओळखलं जातं. मराठीचे पहिले वृत्तपत्र दर्पण शुक्रवारी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी जांभेकरांनी मुंबईत सुरू केले होते. त्यापूर्वी मुंबावार वृत्तपत्र त्यांनी प्रकाशित झाल्याची नोंद आहे अठराशे अठ्ठावीसमध्ये. दर्पण प्रारंभी पाक्षिक होते. अठराशे बत्तीसमध्ये ते साप्ताहिक झाले चार मेला. आता काळबादेवी रस्त्यावरील मॅसेंजर प्रेसमध्ये छापले जाई, तर शुक्रवारी दर शुक्रवारी प्रसिद्ध केले जात असतं. दर्पणचा आकार हा एकोणीस बाय अकरा पॉईंट पाच इंच होता. हे दोन भाषेत, इंग्रजी आणि मराठी भाषेत छापले जायचे दर्पण. रघुनाथ हरिश्चंद्रजी आणि जनार्दन वासुदेवजी हे दोन गृहस्थ या पत्राचे चालक होते. स्वतः जांभेकर इंग्रजी मजकुराचे मराठीत भाषांतर करत होतं. एका बदनामीच्या खटल्यात जांभेकर आणि जांभेकर यांना आठशे रुपये दंड झाला, त्यामुळे दर्पण वर्तमानपत्र बंद पडले. आता दिग्दर्शन मासिक.
प्रसारित करण्याचा मागे मूळ उद्देश होता भौतिकशास्त्राच्या ज्ञानाचा प्रसार करणे हा होता. दिग्दर्शन हे मासिक त्यांनी चालू केलं. अठराशे चाळीसमध्ये दिग्दर्शन हे मासिक भाऊ महाजन यांच्या मदतीने त्यांनी सुरू केलं. हे मराठीतील पहिले मासिक होते. या मासिकाद्वारे वि विज्ञानवादी दृष्टिकोनाचा प्रसार केला जात असे. अठराशे चाळीस साली जस्टिस ऑफ पीस ही पदवी त्यांना दिग्दर्शन या प्रस्ताव प्रस्तावनेत लिहिलेल्या लेखामुळे मिळ मिळालेले, लक्षात ठेवा. कुलाबा वेधशाळेचे ते संचालक होते. जिओग्राफिकल सोसायटी इंग्लंडच्या मुंबई शाखेचे ते सदस्य होते. मराठी भाषेतील विविध पाठ्यपुस्तकाची त्यांनी निर्मिती केली होती. विधवा विवाहाचा पुरस्कार केला. तसेच बालविवाह, सतीप्रथा इत्यादींना त्यांनी विरोध केला होता. त्यांचे प्राचीन भारतातील शिलालेख व ताम्रपट या विषयावरील विविध लेख एशियाटिक सोसायटी नियतकालिकात प्रसिद्ध झाले होते. अठराशे चौतीसमध्ये एल्फिन्स्टन कॉलेज येथे त्यांनी सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्ती झाली, लक्षात ठेवा. तेथे ते भौतिकशास्त्र, खगोलशास्त्र, गणित हे विषय शिकवत होते. जांभेकरांना काय म्हणतात? आद्य इतिहास संशोधक, सुधारणावादांचे प्रवर्तक, महाराष्ट्रातील अग्रणी सुधारक असे त्यांना म्हणले जायचे. अठराशे पंचेचाळीस साली ज्ञानेश्वरीचे ज्ञानेश्वरीची पहिली मुद्रित प्रत वाचकांसाठी त्यांनी हाती दिली. पुन्हा नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटीची स्थापना जांभेकरांनी केली होती. शेषाद्री प्रकरण हा राज्यसेवा दोन हजार तेराला क्वेश्चन विचारला होता. शेषाद्री शेषाद्री ब्राह्मणाच्या श्रीपद श्रीपती व नारायण या दोन मुलांपैकी नारायण यांनी ख्रिश्चन धर्माची दीक्षा घेतली होती. रेव्हरंड नेटिव्ह आणि मरेज मरे मिचल या मिशनऱ्यांच्या प्रभावाखाली येऊन श्रीपतीने ख्रिश्चन धर्माची दीक्षा घेऊ नये म्हणून जांभेकरांनी न्यायालयापर्यंत त्या ता न्यायालयामार्फत त्यास ताब्यात घेऊन त्याचे शुद्धीकरण केले. आता मराठी भाषेतील पहिले जर दैनिक म्हणलं तर ज्ञानप्रकाश आहे, पहिले वृत्तपत्र दर्पण आणि पहिले मासिक म्हणून दिग्दर्शन आहे. यासाठी जांभेकर यांनी नाना शंकर शेठ व दादो दादोबा पांडुरंग यांची मदत घेतली होती शेषाद्री प्रकरणासंदर्भात. या प्रकरणामुळे त्यास ब्राह्मणांच्या रोषाला बी सामोरे जावे लागले होते. ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी मराठी माणसे स्वीकारणारी मराठी माणसे विष्णू प्रभाकर करमरकर, बाबा पद्माजी, रामकृष्ण मोडक, नारायण टिळक, पुन्हा पंडिता रमाबाई आणि गोविंदराव काणे. ज्ञानप्रकाश मराठी भाषेतील पहिले दैनिक कृष्णाजी रानडे यांचं आहे. शिक्षकांच्या अध्यापन वर्गाचे संचालक म्हणून त्यांनी कार्य केले आहे. ते इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र, नीतिशास्त्र इत्यादी विषयावर लेखन करीत असत. त्यांचा मृत्यू हा सतरा मे अठराशे शेहेचाळीस रोजी बनेश्वर येथे झाला. धन्यवाद. अडवलं आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा.